श्री काशी ज्ञानपीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या पीठारोहणाचा छत्तीसावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
सोमवारी दहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाटील इस्टेट, पाटील पेट्रोलियम शेजारी, भवानीपेठ इथं जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींचा छत्तीसावा पीठारोहण वर्धापन दिन आणि धर्मसभा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. यावेळी माजी नगरसेवक जगदीश पाटील यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त त्यांची ग्रंथतुला करण्यात आली. या प्रसंगी उज्जैन सिद्धलिंगराज देशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर चन्न सिद्धाराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, श्री काशी ज्ञानपीठाचे उत्तराधिकारी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचं दिव्य सानिध्य लाभलं. यावेळी श्रीकंठ शिवाचार्य स्वामीजी, नीलकंठ शिवाचार्य स्वामीजी, पंचाक्षरी शिवाचार्य स्वामीजी, शांतवीर शिवाचार्य स्वामीजी, ओंकार सिद्ध शिवाचार्य स्वामीजी, बसवलिंग स्वामीजी, सुगुरेश्वर शिवाचार्य स्वामीजी, शिवानंद शिवाचार्य स्वामीजी, व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ, शिवयोगी शास्त्री होळीमठ यांची उपस्थिती होती. प्रमुख अतिथी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार बसवराज पाटील, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, नेपाळी साहित्यिक भरत जंगम, राजशेखर हिरेहब्बू, केदारनाथ उंबरजे, राजेश पाटील, डॉक्टर राजेंद्र घुली, शांतय्या स्वामी, अनिल सर्जे, राजेंद्र बलसुरे, विद्यानंद स्वामी, चिदानंद मुस्तारे, रंजिता चाकोते, डॉक्टर शैलेश पाटील, केदार पाटील, पाटील परिवार, मल्लिकार्जुन देवस्थान ट्रस्ट आणि शेळगी ग्रामस्थ उपस्थित होते.
जेव्हा मी काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्यांना हे वास्तू असं माझं निर्माण झालंय, त्याच्यामध्ये मला काशीपीठाला तिथं अर्पण करायची माझी इच्छा आहे. तर काशी जगद्गुरूंनी सांगितलं की डॉक्टर अनिल सर्जे सर आणि आम्ही हे फार वर्षापासून आमच्या डोक्यात होतं की सोलापुरामध्ये संत साहित्य संशोधन केंद्र व्हावं आणि आम्ही ते शोधत होतो आणि तुमची जागा मिळाली. त्यांनी लगेच अनिल सर सर्जे सरांना फोन लावला आणि सांगितलं की आपल्याला जागा मिळाली, आपलं काम झालं. तर असा हा प्रवास संत साहित्य संशोधन केंद्राचा चालू झाला आणि पुढे आजचं हे सगळं बघून मला वाटतं की ही जागा पण कमी पडणार आहे आणि ह्याच्या पुढे जर आपल्या सर्वांची साथ असेल आणि काशी जगद्गुरू, उज्जैन जगद्गुरूंचा जर आशीर्वाद असेल तर सोलापूरमध्ये एक फार मोठं आपण संशोधन केंद्र उभा करूया आपण सर्वजण मिळून. आणि ह्यासाठी सर्व सोलापूरकरांनी जे मदत होईल ते करूयात. आणि कसं आहे, आपल्या भारत देशामध्ये संतांची आपली संस्कृती आहे आणि सोलापूर हे संतांचं गाव आहे.